चला तर जातो कामाला टाइम झाला पेमेंटही भेटलं नाही हप्त्यामध्ये. काय करावं आता काय
काय भाऊजी कुठं चालले?
काय नाही काम गेलतो पेमेंट आणायला तर तू ठेकेदार गेला कुठं गावाला निघून.
हा. कामावर गेल ते?
नाही म्हणजे काम आज सुट्टीच आहे ना.
असं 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 नाही कामावरच राहते बाई दोन दोन ड्युट्या करता काय तुम्ही?
हा. मग आता काय आता बायको घरी बसून राहते. बरं मग आता कसं सगळं सगळं लोड माझ्या ना होत आहे.
अहो, घरी बसून राहते मग कामाला पाठवायची ना जराशी.
हा कसं काय माही लय लाडकी बायको मी कसं काय कामाला पाठी लय लाडकी.
लाडकी? हो बाई मग तुम्ही घरात काही पाहत्या का नाही?
म, ती घरात सगळं आणून देतो ना सगळं आणून देतो सगळं आणून देतो.
सगळं आणून नाही जरा लक्ष विषय जात्या का नाही असं म्हणत होते हो.
अं, लक्ष लक्ष बिक्ष मग हायच लक्ष हायच.
कोण येतं कोण जातं असं.
कोण माझ्या घरी हे माय बायको माझ्या बायको सारखी बायको आहे का गावात नाही तर.
हा अहो पण तुम्ही लक्ष ठेवायला पाहिजे थोडंसं तुम्हाला काही माहिती नाही कळत नाही का काही?
काय?
अहो मग तुम्ही आता बायको आहे जरा पाहायचं मोबाईल पाहायचा काय काय नाही फोन कोणाचे येता काय येता.
अं, अं, नाही ती- ती- तिच्या आईचं लय खूप अं, निम्यारात बहुत आई संग बोलत होती ती.
हा? अहो आईचे काय फोन येत्या तुम्हाला काहीच माहिती नाही म्हणजे.
अं, तिचे आईचं येतो तिच्या भावाचं येतो तिच्या भावाचं जर फोन आला तर रात्री पण तीन तीन वाजेपर्यंत फोन बोलत येते.
तीन वाजेपर्यंत? मग तुम्ही एक काम आ, मग तेच झालं एकदा एक काम करायचं ना तिच्याला फोन करून विचारायचं ना तीन वाजेपर्यंत काय बोलत होत्या लेकी सग मग कधीतरी नाही तर गपचूप तिकडे जाऊन पाहायचं खरंच तिचा फोन येतो का आईचा बिझी आहे.
हा मला झोप मी थकला राहत मी घेतो झोपून. कोण मामीला? हम्म, नाही मग मी ना एक दिवस मामीला जाऊन विचारीन पण आता मला सवड नाही आता माय माय धडी माय नाही ना.
अहो तुम्ही घरात नीट लक्ष द्या तुम्हाला एक गंमत सांगू का?
काय?
ह्या बा नीट लक्ष द्या जरा.
खरं आहे ना बरं?
आता काय खोटं बोलेल का बाया? बाय बाय म्हणजे याचं ज्याचं करावं भलं ते म्हणतं माझं
बरं बरं वहिनी मग आता आहे ना मी ध्यान उठून राहतो.
बाय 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 खोटं निघालं तर मला येऊन दोन मुस्काटात मारा.
बरं बाय जर खोटं जर निघालं तर? बरं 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 आता तो एवढी शिफारस केली ना.
पहा तुम्ही. हा, मग मी म्हटलं दोन मुस्काटात खाईल पण या बा मला संसार वाचवायचा आहे तुमचा म्हणून तुम्हाला सांगते
नाही बरोबर आहे बरोबर आहे. आता बायको मिली मा तू मिली मिली मग समजायचं मिलीच हां हां जेलभोगी जेलभोगी त्या करता जेलभोगी हां
हा तुम्ही पहा बाई हम्म, मारू बी नाही पण आधी नीट लक्ष द्या. या बा तुम्ही राब राब राबा त्या दोन दोन देवट्या करीत्या काम करीत्या आणि तिने
रात्र दिवसा उभा आहे रात्र करतो दिवसा करतो.
मग पहा तुम्ही आता.
हम्म, रात्र वाचमिन करतो आणि दिवसा गवटी काम करतो मी.
मग एवढे कष्ट करते आणि तिने असं करायला पटत का सांगा बरं तुम्ही?
आणि आता आहे ना आता मी ना बरोबर तिच्या पायथ्यावर राहतो.
बाय बाय मला ड डॉल दिसलं कानाने ऐकत दुसरं जग बोलायपेक्षा मी तुला आपलं म्हणून तुम्हाला सांगते.
बरं बरं चालेल चालेल.
पहा तुम्ही लक्ष द्या मग.
हां जाऊ का मग?
हा हा.
झाला असेल डाबा तयार. अरे बाईनं सांगितले पण खरं का खोटे पण आता आहे ना जाऊन दे आज आहे ना दांडीच मारतो कामाला परे ना आज पालतोच राहतो नेमकी तिनं सांगितलंय ना तुम्ही घरी लक्ष द्या आज लक्ष देतो कुठं पाणी मुरतंय खरं का खोटं पर डोळ्याचा कानाचा चार बाचा अंतर राहतो. आज आहे ना तो पाच दिवस राहतो कामाला म्हणून जातो पर कामाला लपून बसतो कुठंतरी तिचा बरोबर पाठलाग करतो पाहू कुठं जाती का घरातच राहती जर घरात राहिली ना मग त्या बाईला सांगतो जर ही गेली ना ती इथं मिरीच माहतो तिचा काय विषयच नाही म्हणा.
पाहतो आता झाला का नाही डाबा.
काय कामाला जायचा विचार आहे का नाही आज
आज आहे ना तब्येतीचं रव रव करीत सुटले बा ना जाऊशी वाटा ना.
नाही नाही कामाला जा तुम्ही आज घरी नका राहू.
घरी तर नाही राहत म्हणे पण मला ना लय दव दव आले असं दिवस म्हणलो करा आराम.
हो घर कसं चालाल तुम्ही जर घरी राहिले तर?
हा ते खरं बा
हा धरा हा डाबा घ्या आणि जा कामाला.
कालवण काय दिली?
बटाट्याची भाजी केली.
बेसन म्हणलो तुला म्हणून बेसन काय?
हा, उद्या बनवील आता.
हा का?
आता केली बटाट्याची भाजी.
बरं मी आलो.
हा.
मी कामावर जातो पर घराच्या बाहेर लगेच जायचं नाही तो आपलं गाव कसं तुला माहिती आहे?
नाही नाही मी घरातच राहील टीव्ही बघते मी
हा बोलतो आतून कडे लावून घे जायचे कारण आपले लोक गावचे लोक देणार नाही मी जातो कामाला काय काळजी करू नको पैसे लागन तेवढं तुला आणून देईन तुझ्या घराच्या बाहेर मस्त आहे ना टीव्ही पाहायची मालिका रामायण गीता सगळं पाहत भागवत हा जाऊ का हा जातो मग लवकर
हा हा. बरं बरं. हा. चालेल चालेल हा. हा हा चालेल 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 हा हा चालेल चालेल.
आहे पाहतो
हॅलो हा आत्ताच गेली ती कामावर. हा तू कधी येतोय? कुठे आहे तू आता? हा का? हा आत्ताच गेले. हॅलो हा कुठे आहे तू? हा का? हा ते आत्ताच गेले कामावर. बरं बरं हा हा बरं बरं येते मग तिकडं. हा हा चालेल चालेल ठीक आहे मग. हा ठेवते. हा आता जातेच मी. चल बाई इथं कोणीच नाही. चल जाते आता मी पटकन जाऊन येते.
एक जीबी काय नाही हा त्या बाईला सांगितलं खोटं नाही. हिला किती मजा करा परत. अरे माग पुढं पाहते चालली एवढं घाई घाई पळते. बरं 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 तुझ्या माग माग येतोच मी आता. तू किती पळत मला पाहून देस. हायच तुझ्या माग पाटला का आज आहे ना वनरी का सोनारी काहीतरी हम्म, पाणी तर पाणी दूध का दूध करून टाकतो लगेच. बरं बरं चाल आता.
कोणी नाही बाई. चल बाई पटा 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 ते यायच्या आधी घरी गेले पाहिजे. ते यायच्या अगोदर.
बस इकडे कुठे चालले आता कुठे बसती
हा नाही नाही मला वाटलं तिथं पण जागा आहे. बसते इथंच.
काय किती वेळा पाव वाट पाहिला रे तू हा
आम्ही केला तुम्हाला फोन पण मग आता नवरा गेल्याशिवाय मला येता येणार ना.
काय नावावर गेले ते लवकर काढून दे जाय ना तू थोडस हा लवकर
हां? नाही मी बळजबरीनं काढून दिला डबा दिला नाहीच म्हणत होते लय हातपाय दुखतात माझेवाले आणि मला काही जायचंच नाही.
हा
पण बळजबरीनं काढून दिलं फोन केला आणि लगेच पटकन लगेच पाठीमागं आले.
अरे त्याचे हात त्याचे हातपाय दुखू कंबर दुखू डोकं दुखू तू त्याला घरी थांबू द्यायचं नाही आपलं भेटणं टळलं नाही पाहिजे
हा मला पण तेच वाटतं पण ते ऐकायलाच तयार नव्हते पण मी बळजबरीने अं, काढून दिलं त्यांना.
हं. हा ना बरं त्याला काढून दिलं ना आता काय टेन्शन नाही आपलं संध्याकाळपर्यंत मस्त हा मस्त आता इथं बसू मस्त गप्पा चापा आणू जे करायचं ते करू मग तू तिकडं आणि मी इकडं
हा. हा. नाही आता संध्याकाळपर्यंत काय टेन्शनच नाही. हा. हा चला पिक्चरला पण जाऊ आपण.
आता अन चाल अन जाऊ ना जाऊ ना हं.
नाही थोड्या वेळानं जाऊ ना आपण. आता गप्पा मारू थोड्या वेळ पिक्चरला जाऊ.
गप्पा छापा मारून मग जाऊ पिक्चरला हे पण त्याला संशय तर नाही येत ना आपल्याविषयी
हा. नाही अजून तर काही संशय आला नाही.
हं.
मी कामावर गेले का नंतर येते ना. तो संध्याकाळी आठ वाजताच येतो.
आणि जर नाही समजा जर कधी बाय चान्स कधी भविष्यामध्ये कधी काळी जर त्याला माहीत पडलं मग काय करशील कधी काळी जर माहीत पडलं मग
हा हा. सांग खोटं खोटं दिल बोलून मोकळं होईन.
हा का? हा जोपर्यंत दाखवायचं तोपर्यंत दाखवायचं मग काय हा नाही ना हा, तेच मग नाही समजा जर अशी असा असा प्रसंग आला तर काय करशील मग ते तुला सांगतोय बुवा तो जर असा अचानक येऊन धडकला किंवा काही झालं किंवा कोणी त्याला सांगितलं बाबा तुझी बायको अशी तुझी तशी मग त्यावेळेस काय करशील तू
इकडं तिकडं सांगून मोकळं होईल मी खरं नाही बोलणार. नाही. हा. त्यावेळेस मी काय नाही करणार मी तुझ्याशी लग्न करेल.
हा असं तू करू देईल का मग लग्न हा नाही तसं तो काय नाही ते टरके आहे तो टरके आहे लय घाबरत होतो.
हा? काय नाही का का बरं नाही करून देणार तो? हा? काय नाही. त्याला समजणारच नाही.
हा ना
आणि समजलं तर मी सांगाल का मला याच्याशी लग्न करायचंय.
हा ना हा मग मग काय मग काय घाबरायचं काम नाही हा मग मला तेच पाहिजे होतं हा असं
हा डायरेक्ट. हा. आता काय तो लवकर येणार नाही त्याचं जाऊ दे तू आपलं बोल.
हा
बाकी काय म्हणतो?
अरे शेजारी पाजाऱ्याला पण कोणाला कळलं नाही पाहिजे हा का तू येते म्हणून असं गुपचूप गुपचूप आपला कार्यक्रम झाला पाहिजे हम्म.
हा. हा ते पण बरोबर आहे. नाही मी इतकी गपचूप गपचूप आले पाठीमागं पुढं पाहत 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 आले मी.
पण आपण एक काम कर ना मी तर मस्त सोय करून ठेवले पाठीमागं बाजबीज टाकून ठेवले हा हा हा.
हा. कुठं? हा का?
मस्त गप्पा मारून मारून आपला मूड झाला का मागं जायचं मस्त पैकी. अं, मस्त झोप काढायची मग जायचं हा मग टेन्शन घ्यायचं अजिबात घाबरायचं नाही तू अजिबात अजिबात हम्म.
हा. चालेल ना चालेल ना. नाही नाही अजिबात नाही. आणि मी त्याला तर अजिबात घाबरत नाही.
हा हे, मग पोर सोर नाही होऊन देईल ना मग काय
अजिबात घाबरत नाही. नाही नाही अजिबात. त्याला मी फक्त लांबच ठेवते त्याला.
हा ना हा
हा. मी रात्री उगाच म्हणते हात पाय दुखते डोकं दुखत माझं आणि त्याला म्हणते झोप तिकडं तू.
त्या हा त्या असं हा ना अलग अलग झोपायचं डायरेक्ट
हा. हा त्याला मी दररोज काही ना काही कारण सांगतच राहते.
हा ना
हा मग तो मग तो लय माझे लाड करतो.
हा
हा खूप जीव लावितो. मग मग तुम्ही नाही म्हटलं ना मग तो म्हणतो ठीक आहे तू कर आराम मी झोपतो बाहेर.
हं. हं. नाही तो आ- तो असा बी आहे ना असा बी काम करून दमून थकून येईल
हा हा हा. काय झालं?
नको काय आला हं.
हा? काय झालं?
हं? नाही.
काय हो?
हे काल आला आता
इकडं कसं काय? तुम्ही कामावर गेले होते ना?
तू म्हणजे कामाला जायला हा
हा?
आज कामाला सुट्टी होती ना
आज सुट्टी होती का
तुम्ही तर म्हणे काम चाललोय मी.
तर याला माहित कसं पडली मी इकडे आ, तू इकडे आहे म्हणून
काय माहिती?
हं? तू का आला आला इकडे हा अडचण म्हणजे बोल तू बोल तो नवरा बोलतो
तुम्हाला अडचण झाली का माझी काही
तुम्ही तर कामाला गेले होते आणि इकडं कुठं आले डायरेक्ट अचानक तुम्ही? हा?
नाही आलो ना
का आला पण?
नाही आलाच कस काय आला हिंमत कस काय झाली तिची हिंमत कस काय झाली
हा? तुम्ही आलेच कसे काय?
माझी बायको किती हुशार आहे ना ते मला पाहायचं होतं ना
हा
आता काय हुशारपणा केला मी?
हं?
काय हुशारपणा केला मी?
नाही हुशारपणा म्हणजे किती हुशार आहे तू
नाही म्हणजे याचा अर्थ ना याला माहित कसं काय पडलं ते विचार पहिले विचार माहित कसं काय या ठिकाणी कसं काय कोण सांगितलं तुला?
हा. तुम्ही आलेच कसे आणि सांगितलं तुम्ही कसं आणि मी इकडे आलेच कसे? कसं कळालं तुम्हाला ते? ते सांगा तुम्ही मला.
तुला ते मी सांगितलं होतं ना घराच्या बाहेर लुगू नको मग तू कशी आली इकडे
हा. माझं काम होतं म्हणून मी आले होते.
हा कोण आहे
हा? मा
सांग आता सांग सांग घाबरू सांग सांग
कोण आहे तू सांग
माझा माझा बॉयफ्रेंड आहे तो.
सांग सांग. हा
अगं मी तुझा नवरा आहे
हा.
बॉयफ्रेंड म्हणजे दुसरा नवराच राहत असतो हा
आता मला त्याच्यासोबतच राहायचंय.
हा सोडून दे त्याला सोडून दे
माझ्यासोबत नाही राहायचं
नाही मला नाही राहायचं तुझ्या बरोबर.
सोडून दे
मी आता याच्यासोबतच राहणार आहे.
जो ते उभे राह
काय झालं? काय झालं? हा?
बरं तू अशी का करते
का करते? हा माझा बॉयफ्रेंड आहे मला आवडतो. मला आता त्याच्या जवळच राहायचंय.
लय दिवसापासून आहे आमचं
अगं तुझ्याकरता मी दिवस पाहत नाही रात्र पाहत नाही रात्रंदिवस उभा आहे तुला तुला घराच्या बाहेर पडून देत नाही हा जर तुला असं वागायचं होतं तर मी त्या टायमाला महाभरभर तुला गावंडी जाता का उभं केलं असतं. तुझ्या मला कसं वाटलं असतं हा
नाही पण मला हाच आवडतो.
अगं
नाही नाही
आता
तुझ्या लग्नाला मी पदर पैसे खर्च करून मी तुला बायको करून आणले तुम्हाला आवडत होती म्हणून
पण हे हा माझा पहिल्यापासूनचा बॉयफ्रेंड आहे.
होय थांब थांब पाहिलं का तो म्हणतो तुला गवंड्याच्या हाताखाली नेलं असतं म्हणे
हं.
हं?
हा मी कसं काय कामाला आले असते?
हा कस काय काम करेल ते कस काय काम करेल
हा?
अगं ज्योती तो आम्हाला लय स्वप्नाचं पाणी केलं लय मोठे स्वप्न होते माझी तुला तुला चार मी कष्ट मी कष्ट करून करून ना तुला चार तळाची दामोदरी बांधणार होतो त्याच्या तुला वरून वर बसवणार होतो चार तळाच्या मजल्यावर
आता ते मला काही सांगू नका. आणि आता काय मला तुमच्या बरोबर राहायचं नाही. मी आता याच्या सोबतच राहणार आहे.
गवंड्याच्या हाताखाली जाऊन बांधते असते कोणी
हा असं काय गा गौंड्याच्या हाती चारशे रुपये रोजवारी कोण करतंय?
अगं. थेंब थेंब तळ साचत एक खटी पाणी की साचवलं ना ते साचत नाही हं?
काय नका सांगू तुम्ही ते.
अगं जरा माणसं का पाय गरीबाला कोणी बायका व- व- बायका वागून देतं का नाही
अरे ते याचे काय लेक्चर आहे त्याला काढून द्या ना हा, ये- याला म्हणे असं लेक्चर
हा जा तुम्ही आता मला याच्या सोबतच राहायचंय मला.
नाही
हा?
घरी जाऊन कोणाला दे म्हणा हा
मी मी जातो आता तुला तिच्याबरोबर जायचंच आहे ना
हा मला राहायचंच आहे आता याच्या सोबत राहायचंच आहे.
हा
नाही
आणि मी याला सोडून काय आता हे नाही करणार मला तुमच्यासोबत राहायचंच नाही आता.
नाही नाही तू म्हणते ना एकदम एकदम खरे मला
अरे पण येड्या मस्त चाललं होतं चालू द्यायचं ना तुझी बायको तुझीच होती ना.
म- नाही हे मला सुद्धा पटलं.
मग तुम्ही आले कसे काय मला ते सांगा कुणी सांगितलं तुम्हाला तुम्ही बरोबर इथंच कसे काय आले?
मी काय तो माणूस जर मेला नाही एखादा त्याला अर्धा तास दहा मिनटं थांबवतो तर
हा.
हा हा
दुसऱ्या माणसे वस्तू पण ज्या बाईची इच्छा झाली त्याबरोबर जायची ना तिला थांबवता येत नाही कारण ती कारण ती माणूस उत्सुक राहते जायला हा?
हा नाही नाही थांबू शकत. हम्म तिची मानन तयार आहे ती हा तिला
नाही
म्हणून तर
बळजबरी नाही हा
माझी तयारी आता मला तुमच्यासोबत राहायचं नाही मला याच्यासोबत राहायचंय आता.
अगं तो माझ्या स्वप्नाचं पाणी केलं बरं एक काम कर आता मी जातो.
हा. हा.
जाय मग
तुम्ही खुशाल प- प- त्याच्याबरोबर जाय ते मावले जोडे मंगळसूत्र देऊन हा नाही नाही
हा. धरा तुमचं म- हं?
लग ते बायको त्याचीच राहील त्यांना नको नको
नाही ते ते मी व्याजानं पैसे काढून मंगळसूत्र केले तुला तेवढी मला आठवण म्हणून ते तुझी राहून दे.
नको नको देऊ. नको
धरा तुम्ही त्याला हे करू राहिले ना, धरा हे मंगळसूत्र घ्या आणि घ्या मोडा आणि काय करायचं ते करा. आता काय मला तुमच्या सोबत राहायचं नाही.
हं?
मोबाईल देऊन टाक.
हा धरा हा तुमचा मोबाईल घ्या तुम्ही काय द्यायला होतं ते साडी राहू द्या फक्त
नाही साडी सोडून दे
नाही मोबाईल जाऊ दे
हा हा.
ना.
मोबाईल त्याला फोन करायला लागेल मग
आता कपडे घेतले का त्यांनी मला? हा हा.
मोबाईल त्याला फोन करायला लागेल कारण मोबाईल माझा नाही मोबाईल तुझ्या बापाने घेऊन दे ना
हा माय बापानच घेऊन दिला माझ्या ध्यानातच नव्हतं राहिलं हा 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 जा जा परत भेटू नका मला पुढच्या जन्मात हा.
जातो मग मी हं. नाही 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 मला भेटायची आवश्यकता नाही पण तू कशी बाई आहे ना हे मला आता कळालं कारण आहे ना गरीब बरं बरं चालेल.
हा. हा हा चला लय झाला आता तुमचं आलं मला राहायचंच नाही आता तुमच्यासोबत. हो ब- बरं झालं गेला. आता मी एकदाची पक्की मोकळी झाले. मला एवढा आनंद झाला एवढा आनंद झालाय ना काय सांगू. काय झालं? माझा आनंद तुम्हाला पाहावा ना काय तू एकदा गेलाय सोडून मला.
अरे अगं बरं चाललं होतं चालू द्यायचं ना.
हा?
तुला काय करायचं त्याला सोडायचं?
मग मी काय करू मला तू आवडतो मला तुझ्या जवळ राहायचंय.
अरे पण नाही नाही
हा हा जाऊ दे ना आता त्याला सांगितलंय मी मंगळसूत्र पण काढून दिलंय आता त्याच्या हातामध्ये. हा मला आता सगळ्यात मोठा आनंद झालाय. आता मी तू आणि मी मला फक्त एवढंच बाकी काहीच नको आता. चल ना आता आपण लग्न करून टाकू. हा का काय झालं?
येडीबिडी झाली काय तू? हा तुझ्याशी लग्न करायला मी काय बावळट बुलट आहे का काय?
मी तुझ्यासाठी त्याला सोडलं माझ्या अं, लग्नाचा लग अरे लग्नाचा नवरा असताना मी त्याला सोडलं आणि तुझा हात धरला तर तू मला असं बोलायला लागला.
येडे मग चालू होतं ना तू नवऱ्याला कायला सोडलं? अरे बा, मला तू लग्न बिग्न नाही मी तू लग्न तू लग्न नसतं करेल ना मग मी पाहिलं असतं विचार केला असता म्हणजे तू त्याच्यासोबत लग्न केलं त्याच्यासोबत राहिली अन मी तर कसं काय तुझ्यासोबत लग्न करेल?
हा? हा? अरे प्रेम आहे माझं वालं तुझं प्रेम नाही का हा?
हा? मग प्रेम म्हणजे असं मग तू लग्नाच्या पहिलेच मला बोलायचं ना.
मी त्याच्यासाठी त्या- तुझ्यासाठी त्याला सोडलं.
त्याला सोडायला कोण मग मी तुला म्हणलो त्याला सोड म्हणून मी तुला म्हणलो त्याला सोड म्हणून अरे आधी म्हणजे मी तुला लग्नाच्या आधीच म्हणलो होतो का तू लग्न माझ्याशी का तू माझ्याशी केलं का तेव्हा तर तू म्हणे मा बाप जिडं म्हणे तिडं करेल म्हणे मी बोलली की नाही
हा तू आधी मला का नाही सांगितलं? मी मंगळसूत्र सुद्धा काढून दिलं त्याला आता. हा? आता काय करणार आता बापानं केलं पण आता तुझ्या जवळच राहत होते ना मी.
येडे का तू येडी बिडी झाली का?
हा
मला लोक समाज किती नाव ठेवील. कुशाल म्हणशील नाही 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 पश्चातापाचं नाही लोक मला म- तू तू करते ना सगळे चायला म्हणशील त्या पोरीनं दुसऱ्यासोबत लग्न केलं येडे मी कसं काय लग्न करील तुला काय वाटलं?
मला काय माहिती एवढं मला पश्चाताप होऊ राहिला आता सगळ्या गोष्टीचा. मग तू आता लग्न नाही करणार का माझ्यासोबत? मला तर पश्चातापच झाला मग माझं आयुष्यच उद्ध्वस्त झालं आता.
हा नाही पश्चाताप नाही नाही. तू तू सोड काय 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 विचार करून त्याला सोडलं तू?
काय केलं म्हणजे?
येडे मला फक्त आता तू टाइमपास म्हणूनच व- हे करते का मी तुझ्याशी म- मला फक्त मजा मारायची.
ओ बापरे तू टाइमपास म्हणून मला धरलं.
आ, तू तू लग्न तू मला विचार कर तू माझा वापर करून घेतला पहिल्यांदा. हं? केला का नाही तू लग्न केलं का नाही त्यावेळेस तू माझा विचार केला का हा मग तू त्यावेळेस माझा विचार केला का?
हा मी मी लग्न केलं आता बापांना लग्न करून दिलं पण तरी तुला भेटायला येतच होते ना.
अरे येडे, मी कुवारा आहे ना तुझं लग्न होऊन केलं ना.
हा हा पण मग आता काय करू माझं प्रेम आहे तुझ्यावर.
मग तू कुवारी असेल तर मी तुझ्याशी लग्न केलं असतं प्रेमाला काय करते?
मग आताही प्रेम का टाइमपास चाललंय का?
नाही टाइमपास समज प्रेमाला काय चाटायचंय?
हो मा मी माझ्या सोन्यासारख्या नवऱ्याला सोडलं तुझ्यामुळं तू आता नाही म्हणायला लागला.
अरे तुझी पहिली गोष्ट ऐक, मी तुला काही नवऱ्याला सोडायला लावलं नव्हतं.
हा?
विचार कर ज्योती तू ज्या नवऱ्यानं तुझं चावड्या म, काय म्हणते ना हजार पंधराशे लोकांमध्ये हात धरला तू त्याची नाही झाली तू माझी होशील का?
हम्म तू आता बोलायला लागला तू मला हा
नाही नाही तू होशील का माझी हा विचार कर ना हा विचार मी करेल का नाही?
तू आता बोलायला लागला मग तू आधी का नाही सांगितलं मला?
एक काम कर मी काय तुझ्याशी लग्न करू शकत नाही बाई आणि तू मला आहे ना आता इथून पुढे आहे ना भेटू बी नको तुला मा काही समान नाही तू जाणे हा तू तू तुझं तुझं पाहून घे बाई मला काय तुझ्यासोबत राहायचं नाही आणि काही नाही माझा बा टाइमपास होत होता मी कुठे तुला ग- गळ्यात घालून फिरू आता तुला तुला काय करायचं ते कर तू जाय तिकडे जाय.
हा. तू आता लगेच असं बोलायला लागला हा. माझं तोंड जोडून घ्यावं वाटायला लागलंय आता बाई मला तर इतका पश्चाताप झालाय काय करू काय नाही. चांगला नवरा गेला ग माझा आला. कधी मला काम नाही करून दिलं कधी काय करून दिलं नाही. खूप लाड करायचं या मेल्याने मला फसवलं. आता काय माफी मागायला जाते त्याच्याकडे मी. लय पश्चाताप झालाय.